हिंदू राष्ट्र सेनेकडून विधानसभा निवडणुकीसाठी व्यापक बैठक संपन्न. 9 ऑक्टोबरला राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा. हिंदू राष्ट्र सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका व भव्य मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगानं सोलापुरात बुधवारी सायंकाळी कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेण्यात आली. अशोक चौक येथील चिप्पा भाजी मंडईजवळील लोटस मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल यावर जोरदार चर्चा करण्यात आली. याविषयी येत्या 9 ऑक्टोबरला राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण अशा तिन्ही मतदारसंघातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी जोरदार तयारी सुरू असल्याचं शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितलंय. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. हिंदू राष्ट्र सेनेने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीने तयारी करावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर संघटनेने विशेष लक्ष केंद्रित केल्याचं शहर संघटक आनंद मुसळे यांनी सांगितलंय. याप्रसंगी विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आसादे, अभिजित अरळीकर, सागर कोळी, ओंकार दोडतले, अक्षय पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. आज हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने लोटस मंगल कार्यालय येथे व्यापक बैठक घेण्यात आली. या बैठकीत सोलापुरातील वेगवेगळ्या भागात हिंदू राष्ट्र सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज या बैठकीत देवदेव धर्म विषयासोबत सोलापुरात विधानसभा येणाऱ्या विधानसभा निमित्त नियोजन बैठक झाली. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई यांची विधानसभा राजकीय भूमिका सोलापुरात मांडण्यात येईल. भाईंच्या आदेशाने सोलापुरात देवदेव धर्मासाठी स्वच्छ भूमिका घेऊन येणाऱ्या विधानसभेत राजकीय भूमिका मांडण्याची या बैठकीत चर्चा झाली आणि सर्व सोलापूर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना येणाऱ्या भाईंच्या सभेसाठी सतर्क राहा. येणाऱ्या विधानसभा सोलापुरात धमाका सोलापुरात होणार आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष
माननीय श्री धनंजयभाई देसाई यांच्या आदेशाने गेल्या 2 दिवसापूर्वी मावळ येथे संपूर्ण महाराष्ट्राची बैठक आयोजित झाली होती. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने
सोलापूर शहरातील हिंदू राष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य असे
शेकडो कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी बैठक आयोजन झालेलं आहे. येणाऱ्या काळात जो देव देश धर्माच्या एकनिष्ठेशी राहून, कटिबद्ध राहून काम करेल अशा व्यक्तीच्या पाठी राहण्याचा संकल्प घेऊन हिंदू राष्ट्र सेना आपली राजकीय भूमिका मांडणार आहे. त्यासाठी प्रत्यक्षात माननीय श्री धनंजयभाई देसाई यांचे आगमन होणार आहे. त्याची आज बैठक आणि चर्चा झालेली आहे. या बैठकीत येणाऱ्या काळात असंख्य संख्येने सर्व युवक आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते एकत्र येतील याचे नियोजन पूर्णपणे आखण्यात आलेले आहे.
AN Junior College, Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागेश सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राउंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.